मार्ग येशूचा हा पाप्यासाठी खुला, येशू बोलावितो पातक्याजला, येशू बोलावितो पातक्याजला, येशू बोलावितो पातक्याजला. पश्चातापाने या पाप कबूल करा, पश्चातापाने या पाप कबूल करा. ऐशा पापी जना येशूने साहिले, ऐशा पापी जना येशूने साहिले. आज माझे जीवन मी प्रभूला दिले, आज माझे जीवन मी प्रभूला दिले.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये 32व्या स्तोत्राच्या दुसऱ्या वचनात असे लिहिले आहे, ज्याच्या हिशोबी परमेश्वर अनितीचा दोष लावित नाही व ज्याच्या मनात कपट नाही तो मनुष्य धन्य. कपट या शब्दाचा अर्थ होतो फसवणूक, ढोंगीपणाचे वर्तन. मनात कपट नसणे म्हणजेच मन साफ व शुद्ध असणे. प्रभू येशू ख्रिस्ताने एकदा एक दाखला सांगितला. एक परुशी व एक जकातदार दोघेही प्रार्थना करण्यासाठी मंदिरात गेले. परुषाने उभे राहून अशी प्रार्थना केली, हे देवा, इतर माणसे लुबाडणारी, अधर्मी, व्यभिचारी आहेत. त्यांच्यासारखा किंवा या जकातदारासारखाही मी नाही, म्हणून मी तुझे आभार मानितो. मी आठवड्यातून दोनदा उपवास करीतो. जे मला मिळते त्या सर्वांचा दशांश देतो. जकातदार तर दूर उभा राहून वर स्वर्गाकडे दृष्टी लावण्यास देखील न धजता आपला ओर बडवीत म्हणाला, हे देवा, मज पाप्यावर दया कर. प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, मी तुम्हाला सांगतो, तो जकातदार परुषापेक्षा नीतिमान ठरून आपल्या घरी गेला. येशूने त्याला नीतिमान का ठरविले? कारण त्याला त्याच्या पापी अवस्थेची जाणीव झाली होती व आपल्या पापांची क्षमा व्हावी ही त्याची मनापासून इच्छा होती. त्याने मनात कोणतेही कपट न बाळगता पापांची कबुली देत क्षमा याचना केली. त्याच्या या कृतीत कोणतेही ढोंग अथवा फसवणुकीचा हेतू नव्हता, म्हणूनच त्याच्या पापांची त्याला क्षमा मिळाली व तो नीतिमान ठरला. मनात कपट न बाळगता क्षमा याचना करणाऱ्या प्रत्येक मनुष्याला नीतिमान ठरवण्याची ग्वाही देणारा प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या पापांसाठी मरण पावला व तिसऱ्या दिवशी मरणातून पुन्हा उठला आहे. आपणही खरोखर नीतिमान ठरविले जावे अशी आपली इच्छा आहे का? निष्कपट मनाने प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवा व त्याकडे क्षमा याचना करा. तो तुम्हालाही नीतिमान व धन्य ठरविण्यास उत्सुक आहे. तसे करण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.